नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण दही धपाटे बनवणार आहोत. छान खमंग आणि खुसखुशीत हे दही धपाटे बनवून तयार होतात. सकाळच्या नाश्त्यासाठीच नाही तर अगदी रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हे दही धपाटे बनवू शकता. अगदी झटपट बनवून तयार होतात आणि चवीला तर अप्रतिम लागतात. चला तर दही धपाटे कसे बनवायचे ते पाहूया. तर दही धपाटे बनवण्यासाठी मी इथे 2 वाट्या ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. ज्वारीच्या पिठामुळे आणि बेसन पिठामुळे हे धपाटे छान खमंग आणि खुसखुशीत बनून तयार होतात. तर गव्हाच्या पिठामुळे या मिश्रणाला बाइंडिंग छान येतं आणि दह्यामुळे हे धपाटे थोडेसे आंबूस लागतात, पण चवीला एकदम मस्त लागतात. पण दही इथे आपल्याला ताजंच घ्यायचं आहे, अगदी फ्रेश घ्यायचं आहे. दह्याच्या ऐवजी तुम्ही ताक वापरलत तरीही चालेल किंवा मग साध्या पाण्यामध्ये जरी तुम्ही हे पीठ मळून घेतलं तरीही चालेल. आता राहिलेले जे साहित्य आहे ते आपण रेसिपी बनवताना बघणारच आहोत. चला तर दही धपाटे बनवायला सुरुवात करूया. आता सगळ्यात आधी मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये इथे मी 5 ते 7 हिरव्या मिरच्या मोडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर भरपूर सारा लसूण घेतलेला आहे, साधारण एक 12 ते 15 पाकळ्या असतील. आता या मिरच्या आणि लसूण यांचं आपण पाणी न टाकता वाटण तयार करून घेऊया. थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं. तर पहा, इथे मी मिरच्या थोड्याशा जाडसरच वाटून घेतलेल्या आहेत. आता एका भांड्यामध्ये 2 वाट्या ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धा चमचा हळद टाकूया, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकूया, अर्धा चमचा जिरेपूड टाकूया, अर्धा चमचा धनेपूड, साधारण एक पाव चमचा हिंग टाकूया. त्यानंतर अर्धा चमचा ओवा टाकूया. ओवा हातावर चोळून या पिठामध्ये टाकूया, म्हणजे मग त्याचा फ्लेवर धपाट्यांमध्ये खूप छान उतरतो.
त्यानंतर 2 चमचे पांढरे तीळ टाकूया. हा एक चमचा झाला आणि हा दुसरा चमचा. त्यानंतर चवीनुसार मीठ देखील टाकून घेऊया. आता हे सर्व कोरडे जिन्नस हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये जे आपण मसाले वापरलेले आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता सर्व कोरडे जिन्नस पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये हे मिरचीचं वाटण टाकूया. त्यानंतर साधारण 2 चमचे तेल टाकूया. पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेल पिठाच्या प्रत्येक कणाला लागलं जाईल अशा पद्धतीने तेल पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यासाठी काय करायचं, हे पीठ असं चोळून घ्यायचं, म्हणजे पिठाच्या प्रत्येक कणाला तेल लागलं जातं आणि त्यामुळे आपले हे जे धपाटे आहेत ते छान खमंग आणि खुसखुशीत बनून तयार होतात. तर आता पिठामध्ये तेल व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि त्यानंतर हे अर्धी वाटी दही टाकून घेऊया. आणि आता पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि मिक्स केल्यानंतर यामध्ये अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे पीठ भिजून घ्यायचं आहे. दह्यामुळे धपाट्यांना खूप छान चव येते, छान आंबूसपणा येतो या धपाट्यांना. किंवा मग तुम्ही ताक वापरलत तरीही चालेल. तर आता दही या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ मळून घेऊया. एकदम पाणी टाकून पीठ भिजवायचं नाही, कारण आपण यामध्ये दहीसुद्धा वापरलेलं आहे. एकदम पाणी जर का टाकलं तर काय होईल, हे पीठ सैलसर होऊ शकतं आणि आपल्याला इथे खूप सैलसर पीठ मळायचं नाही. नॉर्मल जे आपण चपातीसाठी पीठ भिजून घेतो ना, अगदी त्याच पद्धतीने हे पीठ भिजून आपल्याला मळून घ्यायचं आहे.
तर पहा, इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. खूप घट्ट पण नाहीये आणि खूप सैलसर पण नाहीये. जसं आपण चपाती बनवण्यासाठी पीठ मळून घेतो ना, अगदी त्याच पद्धतीने हे पीठ मळून घेतलेलं आहे. म्हणजे मग धपाटे आपल्याला व्यवस्थित थापता येतील किंवा मग लाटून जरी हे धपाटे केले तरीही चालेल. आता हे पीठ आपल्याला मुरवत ठेवायची गरज नाही, कारण आपण यामध्ये ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ वापरलेलं आहे. या दोन्ही पिठांमुळे काय होतं, हे जे मळलेलं पीठ आहे ना ते लगेचच सैलसर होऊ शकतं. त्यामुळे आपण लगेचच याचे धपाटे बनवायला सुरुवात करूया. तर आता दोन्ही हात स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पिठाचा एक गोळा काढून घेऊया. लहान मोठा जेवढ्या आकाराचे तुम्हाला धपाटे बनवायचे आहेत तेवढ्या आकाराचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे. आता या कपड्याला आपण पाण्याने थोडंसं ओलसर करून घेऊया. आणि आता या पिठाच्या गोळ्याला थापून घेऊया. पाण्याच्या हातानेच थापून घ्यायचं आहे, म्हणजे मग धपाटे छानपैकी थापले जातात आणि हाताला पीठसुद्धा चिटकून राहत नाही. छान पातळ असं धपाटे थापून घ्यायचे. सगळीकडून एकसारखं थापून घ्या, कुठे जाड किंवा कुठे पातळ असं ठेवू नका. तर पहा, इथे मी छानपैकी धपाटा थापून घेतलेला आहे. आता काय करूया, मध्यभागी याला होल करून घेऊया. असं बोटाने याला होल करून घ्यायचं, छिद्र पाडून घ्यायचं, म्हणजे मग हे धपाटे आतपर्यंत अगदी व्यवस्थित भाजले जातात. तर पहा, किती मस्तपैकी धपाटा थापून झालेला आहे. आता याला आपण तव्यावर भाजून घेऊया. तर गॅसवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता या तव्याला सगळीकडून तेल लावून घेऊया. आता तव्याला तेल लावून झाल्यानंतर तर दोन्ही हाताने हे कापड असं उचलून घ्यायचंय आणि अलगद या तव्यावर सोडायचंय.
मस्त. आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवूया. खूप मोठ्या आचेवर धपाटे भाजून घ्यायचे नाहीत, नाहीतर मग ते काय होतं, वरवर भाजले जातात आणि आतून पीठ कच्चं राहू शकतं. आता यावर तेल सोडूया, म्हणजे मग आतपर्यंत हे धपाटे व्यवस्थित भाजले जातील, पीठ कच्चं राहणार नाही. आता यावर झाकण ठेवूया आणि आता साधारण 2 मिनिटांनी यावरचं आपण झाकण काढूया आणि याला आपण पलटून घेऊया. मस्त. तर पहा, धपाटे एका बाजूने छानपैकी भाजलेले आहे. आता याला वरून तेल लावून घेऊया. आता वरून पुन्हा झाकण न ठेवता हे धपाटे भाजून घेतलं तरी चालेल. पहा, एका बाजूने किती मस्त रंग आलेला आहे धपाट्याला. आणि आता पुन्हा साधारण 2 मिनिटांनी हे धपाटे आपण पलटून घेऊया. तर पहा, दुसऱ्या बाजूने सुद्धा छान खरपूस असं हे धपाटे भाजलेले आहे. पहा, दोन्ही बाजूने छानपैकी रंग आलेला आहे. आता याला आपण काढून घेऊया. आणि असं चाळणीवरच धपाटे ठेवायचे, म्हणजे मग त्याला गरमीने पाणी सुटणार नाही. आता अशाच पद्धतीने राहिलेले धपाटे सुद्धा आपण बनवून घेऊया. तर इथे आपले खमंग आणि खुसखुशीत दही धपाटे बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता, हे दही धपाटे एकदम मस्त बनवून तयार झालेत. हे पहा, छान रंग आलेला आहे यांना. आणि हे दही धपाटे तुम्ही दही, लोणचं, टोमॅटो सॉस, शेंगदाण्याची चटणी किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. चवीला एकदम मस्त लागतात आणि प्रवासात नेण्यासाठी तर एकदम बेस्ट ऑप्शन आहे, कारण हे 3 ते 4 दिवस अगदी आरामशीर टिकतात किंवा मग मुलांना टिफिनमध्ये किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही हे दही धपाटे बनवू शकता. एवढंच काय तर अगदी रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हे दही धपाटे बनवू शकता. एकदम मस्त बनवून तयार होतात आणि अगदी झटपट बनवून तयार होतात. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने खमंग आणि खुसखुशीत दही धपाटे नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.